तेव्हा यांच्याबद्दल शून्य माहिती होती, काहीही माहिती नव्हती मला. कोण भेटायला येणार आहेत, काय सांगणार आहेत. मला नॅरेशन आवडत नाही, मी सांगतो स्क्रिप्ट पाठवा. पण या सिनेमाचं स्क्रिप्ट पाठवलं तर कळणं अवघड आहे, म्हणून ते म्हणले आम्हीच येतो. मग आता मी म्हटलं येतं ते आम्ही काय करू मग. आणि ते आले. आले तेव्हा पहिल्यांदा पण अमान होता, विशाल होता, ग्रीष्मा होती आणि अमोलच्या ऑफिसमध्ये आम्ही भेटलो. आणि तिथे त्यांनी मला ती नॅरेशन म्हणतात ना याला, हे खूप लोक नॅरेशन देतात आणि नॅरेशन देतात तशी फिल्म करत नाहीत, म्हणून मी लोकांकडे स्क्रिप्ट मागतो. पण यांचं नॅरेशन ऐकल्यावर माझ्या लक्षात आलं की याचं स्क्रिप्ट देणं अवघडच आहे. आता दोन गोष्टी असतात. चांगली गोष्ट असलेला चांगला सिनेमा असू शकतो, पण गोष्ट येत नाही असा सिनेमा जर चांगला असेल तर तो जास्त चांगला सिनेमा असतो. आणि हा सिनेमा त्या पद्धतीचा आहे. याची तुम्ही गोष्ट सांगायला गेलात तर सांगणं तसं अवघड आहे. आणि सगळं तू आल्यापासनं, सगळे आल्यापासनं मनोरंजन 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 म्हणताय. नुसत्या मनोरंजनाने काम कधीच भागत नाही. जे मनोरंजन तुम्हाला विचाराला चालना देत नाही ते फुकटचं मनोरंजन आहे. या सिनेमामध्ये मनोरंजन तर आहेच, पण मनोरंजन करून घरी जाता जाता हसत हसत विचार करत करत तुम्ही घरी जाता आणि ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
सो अजून एक बातमी आपल्याला कळली, ती म्हणजे सिनेमातून आपल्याला आणखी एक गोष्ट आपल्याला विचार करायला भाग पाडणार आहे आणि नक्कीच प्रेक्षकांना तेही खूप आवडेल की नुसतंच मनोरंजन नाही, यातून तुम्ही काहीतरी घेऊन जाणार आहात, एक विचार तुमच्यासोबत असणार आहे. यानंतर मी वळते प्रीतम कांगणे यांच्याकडे. आपण मगाशी गाण्याविषयी बोललो, पण मला मगापासून सगळे, सिद्धार्थ पण बोलला, विशाल पण बोलला, तू पण महत्त्वाचा दुवा ठरली आहेस ही सगळी टीम एकत्र जोडून आणण्यासाठी. सो ही प्रोसेस पण तुझ्यासाठी इंटरेस्टिंग असणार आहे.
हो, खरंच इंटरेस्टिंग खरंच होती, कारण